मेरा जग सारा हो तुम, मैंने तुम्हें.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता रायगडवरून इथं श्रीवर्धनला, श्रीवर्धन बीचला. केक वगैरे कापला आम्ही, मस्त एन्जॉय वगैरे झाला आणि आता आमचा होल्ट आज इथंच आहे. तर रायगडवरून आम्ही 3 वाजता निघलो, 3 3:30 वाजले आम्हाला, नाही सॉरी, 3 वाजता निघलो आणि 5 5:30ला या ठिकाणी आलो. 70 किलो 75 किलोमीटर पडतं तिथून इथं. तर आम्हाला जवळजवळ 6 वाजले, मध्ये होल्ट झाला, टी ब्रेक वगैरे केला आम्ही आणि त्याच्यानंतर डायरेक्ट इथं आलो. इथं केक बिक कापला मस्त आणि मुलं थोड्या वेळ खेळत होते. तर इथं पाहू शकता पाठीमागचा नजारा कसला आहे खतरनाक. बघा इकडं पाठीमागे दिसतात लाईट, हे पूर्ण शिप ज्या आपले बोटी वगैरे आहेत ना त्यांच्या लाईटी आहे. आणि इकडे हे पाहू शकता, हा जो आहे ना हा समुद्र किनारा आहे श्रीवर्धनचा, एक नंबर व्ह्यू आहे आणि जबरदस्त आहे. आज इथं होल्ट सकाळच्या पारी थोडा एन्जॉय करून आज आम्हाला टाईम झाला, त्यामुळे एन्जॉय करायला नाही भेटला, त्यामुळे आम्ही इथं होल्ड करणार आहे. सांगा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अदो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सांग ना, सांग ना बाळा, सांग ना. पप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर जरूर करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद. श्रीवर्धन.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपला लग्नाचा 8वा वाढदिवस होता आणि बीचवरतीच आम्ही केक घेऊन आलो. या ठिकाणी केक कापला आणि सुखी संसाराचे 8 वर्ष पूर्ण झाले आमचे. तर 8 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने गेले आणि त्याचाच एक आनंद म्हणून आम्ही या ठिकाणी केक कापला आणि एन्जॉय केला. संध्याकाळच्या पारी समुद्र किनाऱ्यावरती केक कापून लग्नाचा वाढदिवस आम्ही पहिल्यांदा साजरा केला होता आणि हा अनुभव खूप भारी होता, माझ्या पत्नीसाठी पण, माझ्यासाठी पण आणि माझ्या मुलांसाठी पण.
तू ही मेरी शब है, सुबह है, तू ही.
ठिकाणी सकाळ सकाळ लालपरीचं दर्शन झालं. इथं पण एक छोटी लालपरी आहे.
टाटा सहल आलेली रे, सहल आहे पोरांची लालपरी. हे पहा मित्रांनो, सकाळ सकाळचा नजारा कसला आहे खतरनाक. लोक सकाळ सकाळ पण आल्यात आणि एकदम भारी वातावरण आहे मस्त. ए त्याला सोड ना खाली, चालल तो, खाली सोड, चल. हॅट. अरे अरे इकडं खाली उतर, इकडं खाली उतरून ये. <laughs> ये, कुठं चालला तू? हा इथं पुढं जाऊन पाण्यातच जायचे. चल, काल तिथं खेळलो आपण रात्री, आता इकडे खेळू. आणि सूर्य पण उगवलाय मस्त एकदम भारी.
पाणी असतं.
साफ स्वच्छ सुंदर. आणि चलो इथून एंट्री करा समुद्रात जायला. अरे हो ना पुढं पाणी येड्या, चला इथं व्यवस्थित ये. हे पहा नजारा मित्रांनो कसला आहे खतरनाक, एकदम जबरदस्त. आणि इकडं पाहू शकता सनराईज झालाय एकदम जबरदस्त मस्त. हा पहा समुद्राच्या लाटा, भरती आवटी काय म्हणतात ते आहे. आणि सगळेजण एन्जॉय करण्यासाठी पाहू शकता इथं सकाळ सकाळ भरपूर लोकांचा एन्जॉय. आणि इकडं झाला यांचं फोटोशूट. फोटो म्हणलं का माझं डोकं हलतं आणि सारखे फोटो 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 फोटो. ओय वरद वर ओ वरद वरद, अ इकडे इकडे ये. यांनी केला एन्जॉय चालू. हे बारकं टाबर असं आहे, एवढं एन्जॉय केला राहते यांनी इथं, याच्या एवढा एन्जॉय कोणीच केला नसेल. आणि आत्ता पण आलाय सकाळ सकाळ, आता फुल एन्जॉय करू ना. आणि हा नाचा नाचा नाचा, जा भिजू दे भिजू दे कपडे, जा. तो दादा गेला ते बघ, जा दादाकडे जा, पाण्याला भेट नाही या.
तर मित्रांनो, या ठिकाणी सविताने माझ्या लहान मुलाला थोडं आतमध्ये फिरवून आणलं. तो तसा समुद्रकिनाऱ्यावरतीच मस्त एन्जॉय करत होता, पण त्याला म्हणलं थोडं आतमध्ये फिरवून आण, तर ती आतमध्ये घेऊन गेली आणि थोडासा व्हिडिओ त्यांचा पण घेण्यात आला आहे. तर मस्त सगळेजण एन्जॉय करत होते.
अरे.
तर ह्या ठिकाणी आम्हाला एक बॉल गावला आणि त्या बॉलवरती आम्ही कॅच कॅच थोडं खेळलो. तर सविताने ते एक छोटंसं लहान मुलाला वेगळा होता. या ठिकाणी तो पाहू शकतो सगळे आतमध्ये पाण्यामध्ये, खोल पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर बायकोचं म्हणलं की बाबा हे पायाचा फोटो व्हिडिओ बनवायचा, तर हा पण प्रयत्न.
तिकडून चालत येते मग काढा.
हे बारकं टाबर असं आहे, एवढं एन्जॉय केला राहते यांनी इथं, याच्या एवढा एन्जॉय कोणीच केला नसेल. आणि आत्ता पण आलाय सकाळ सकाळ, आता फुल एन्जॉय करू ना. आणि हा नाचा नाचा नाचा, जा भिजू दे भिजू दे कपडे, जा. तो दादा गेला ते बघ, जा दादाकडे जा, पाण्याला भेट नाही या. नमस्कार मित्रांनो, तर आपण निघलो इथून
आम्ही रात्री खाऊन आलेलो तर जास्त भूकच नव्हती, मग तिकडे नॉर्मलच खाल्लं राईस वगैरे आम्ही जास्त.
श्रीवर्धनवरून.
आणि म्हणलं सकाळचं जाता जाता
आता भरपूर एन्जॉय वगैरे झालाय.
मी हाय आधी.
आणि हा आहे आदित्य, हा चालला आता पुण्याला. तर आम्ही इथून चाललो पुण्याला. कसं काय वाटलं इथला एन्जॉय?
एक नंबर.
अय सागर शेठ, इथला एन्जॉय कसं काय झाला?
सगळ्यात जास्त वीराने एन्जॉय केला.
हा, तुझं नाव विचारते, सांग त्या काकूला नाव काय तुझं?
ए एन्जॉय वाला माणूस गेला पाठीमागं. कसं काय झाला? मस्त झाला.
काल त्यांनी एन्जॉय केला, आज मी एन्जॉय.
ए, तुझं नाव सांग ना, तुझं नाव
हा.
आज यांनी पण
सांगते, नाव
जास्त काल
भरपूर एन्जॉय केला.
विचारतात वीरा.
केलं त्यांनी,
हम्म.
ए
नाव सांग.
जास्त आज केलं.
ऐक, तू काय म्हणत होता मला गोव्याला जायचंय, सॉरी कोकणात जायचंय, बीचवर जायचंय, कसं काय वाटलं तुला?
वरद काय, वरद काय नाव आहे तुझं? नाव काय सांग ना त्या दादाला.
हा फक्त छानच, दुसरं काहीतरी बोल ना.
छान वाटलं ना?
घेतली होती का?
बेस्ट.
बेस्ट एन्जॉय केला का?
तुझं नाव सांग ना त्या काकूला, नाव सांग ना.
हा चला मित्रांनो, ओके.
वरद काय नाव आहे?
तर मित्रांनो, आम्ही घरून ज्यावेळेस ट्रिपला निघालो होतो त्यावेळेस आमचं कोकणचं प्लॅन होतं आणि कोकणामध्ये आल्यानंतर आम्हाला खायचे होते मासे कोकणातले आणि पोटभर खायचे होते. असे नाही का एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यातले 2 पीस खायचे, नाही. पोटभर मासे खायचे असल्यामुळे आम्हाला शोधावं लागलं फिश मार्केट. ज्यावेळेस आम्ही श्रीवर्धनवरून सकाळच्या पारी निघालो आणि 20-25 किलोमीटर पुढं आल्यानंतर आम्हाला एक फिश मार्केट शोधलं आम्ही. त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी पाहू शकता भरपूर प्रकारचे मासे होते आणि स्वस्त मासे होते. असं नाही का काही पण रेट नाही. बऱ्याच ठिकाणी आम्ही चौकशी केली. त्यानंतर एका मावशीकडे, ह्या मावशीकडे आम्ही मासे घेतले आणि एकदम स्वस्त आणि मस्त ताजे मासे होते, तर वाट्यावरती होते. तर आम्ही सुरमई घेतली आणि हे फ्राय करण्यासाठी त्यांनाच विचारलं आम्ही कोणतं खाण्यासाठी चांगले, तर त्यांनी आम्हाला हे सजेस्ट केलं. त्याच्यानंतर आम्ही मासे घेतले फ्रायसाठी आणि सुरमई पण फ्रायच केली, पण त्याच्यातले काही पीस आम्ही रश्श्यामध्ये टाकले. तर ह्या काका आम्हाला साफ करून देतात. ह्या काका म्हणजे त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला फ्राय करायची किंवा काय, तर त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला कटिंग वगैरे करून दिले. आणि मग त्याच्यानंतर सुके मासे म्हणजे सुकट, बोंबील आणि खारा मासा वगैरे घेण्यासाठी आम्ही पुन्हा त्या ठिकाणी थांबलो. त्या ठिकाणी माझ्या लहान मुलांना दोघांना पण सुके मासे, त्याची चटणी वगैरे आवडते, सुकटची चटणी वगैरे, त्यामुळे ते बायकोने माझ्या भरपूर ते सुके मासे पण घेतले आणि ओले मासे जे आम्हाला खायचे होते ते जवळजवळ 2-2.5 किलो ओले मासे. आणि मग त्यानंतर आम्ही थांबलो एका हॉटेलमध्ये. छोटंसं हॉटेल होतं पण एकदम मस्त टेस्ट आणि जेवण बिवण भारी दिलं त्यांनी आम्हाला. त्या काकांना आम्ही सांगितलं का अशा अशा पद्धतीचे आम्हाला मासे बनवून पाहिजे. त्यानंतर थोडा वेट केला आम्ही आणि पुन्हा एकदा आतमध्ये जाऊन पाहिलं तर अशा पद्धतीचं फ्राय होत होतं आपले मासे. पाहून तोंडाला पाणी सुटलं आणि भूक तर लागलेलीच होती. सकाळी नाश्ता वगैरे केला होता आणि दुपारी 2-3 वाजले आम्हाला. आणि ह्या पद्धतीने पाहू शकता एवढं छान प्रकारे आम्हाला फ्राय रस्सा वगैरे बनवून दिलं त्यांनी, कोकणी पद्धतीचं नाही का. तर मस्त आम्ही त्यानंतर ती नवीन जोडी होती ती तर काही खात नव्हती, ती चिकन खात होते. त्यांनी सेपरेट त्यांना आम्ही चिकन मागवलं. आणि माझी दोन्ही पण मुलं नॉनव्हेज खात्यात, आवडतं त्यांना भरपूर. तर.